यंदा गणपतीनिमित्त कोकणवासियांसाठी गणपती स्पेशल मोदी एक्सप्रेसचा डबल धमाका, मंत्री राणेंकडून दोन मोफत रेल्वे गाड्यांची घोषणा. बाप्पाचे आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे. कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांची लगबग सुरू आहे. गणेशोत्सव काळात रेल्वेचं तिकीट मिळणं म्हणजेच भाग्य म्हणावं लागतं. अनेकांना तिकीट मिळण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, मात्र आता चाकरमान्यांना मोफत कोकणात पोहोचता येणार आहे. गणपती स्पेशल मोदी एक्सप्रेसची घोषणा करण्यात आलेली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुंबई आणि मुंबई परिसरातील चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस गणपती स्पेशल विशेष ट्रेन सोडण्यात येत आहेत. यंदा कोकणवासियांच्या सेवेसाठी विशेष दोन ट्रेन सज्ज होणार आहेत, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिलेली आहे. कोकणवासीय गणेश भक्तांना गणपतीसाठी कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून गणपती स्पेशल मोदी एक्सप्रेस विशेष रेल्वेला सेवा गेली बारा वर्ष अविरतपणे नागरिकांच्या सेवेत आहे. परंतु यंदाही सेवा स्पेशल असून दोन ट्रेन नागरिकांच्या सेवेत सज्ज होणार आहेत आणि यावर्षी कोकणवासियांच्या सेवेसाठी दोन विशेष ट्रेन सोडणार असून सर्व प्रवासी भक्तांसाठी मोफत जेवण आणि पाण्याची व्यवस्था असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. दिनांक तेवीस आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशा दोन सकाळी दोन दिवशी सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्थानकावरून या रेल्वे सुटणार आहेत आणि याचे तिकीट वाटप सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तिकिटासाठी नागरिकांनी आपापल्या मंडळ अध्यक्षांकडे नाव नोंदणी करायची आहे.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गाववाल्यांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे. दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो, पण ह्या वर्षी थोडा खास आहे, कारण का ह्या वर्षी कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणे कुटुंबाला भरभरून दिलेला आहे. राणे साहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकवली देवगड वैभववाडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला. आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे, म्हणजे डबल धमाका आहे. ऑगस्ट तेवीस आणि चोवीस तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय. तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि चोवीस तारखेला अकरा वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे. चला मग, दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी सतरा आणि अठरा ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा. मग रत्नागिरी असो किंवा SINDHUDURG असो, त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या. ह्या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे. चला मग सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमान्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.